तर नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलवर एकदा स्वागत असा. आणि मंडळी आता आपण चाललेले असाव आंबे काढूक. आपल्या देवगडच्या राजा पेटीयेत भरून मुंबई पाठवची वेळ झालेली असा आणि त्याच्यासाठी आता आपण आंबे काढूक जाणार असाव. तर बघूया किती पेटी मिळतात आणि श्री गणेशा करणार असाव. आजपासूनच मुहूर्ताची पेटी काढूसाठी आता आपण जाणार असाव वर. तर बघूया किती पेटी मिळतात आणि कितपत काय ता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करू विसरा नको आणि करताच तसो सपोर्ट लास्टपर्यंत करा. चला
तर मंडळी, त्याच्यानंतर आम्ही क्रेट आणि घेतलंय घळ आणि आम्ही दोघ जण निघाला आंबे काढूक.
क्रेट असो कपळावर घेऊन कोण कोण चलताना नक्की कमेंटमध्ये सांगा. माका तरी असाच चलाक आवडता. तसे येऊन पोचला आंबे काढूक आणि भाईन घरातले आंबे क्रेटात उतरून घेतल्यान. मस्तपैकी कोकणच्या राजाक एकदम सन्मान देव आदर देऊन एकदम त्याच्या जागेर उतरला. आज एकदम भारी वाटता, म्हणजे आपल्या स्वतःची मुहूर्ताची पेटी जाणार आणि खरोखर भारी वाटतं, एकदम कडक वाटतं फिलिंग ढगात. तर केवढे आंबे आणि कसो आंबो असा तो बघा. एकदम जून असलो तरच आम्ही आंबो काढता, नाही तर काढीत नाही. त्याच्यामुळे तुमका आंबे वगैरे काय हवे असले ना नक्की संपर्क करा किंवा कमेंटमध्ये सांगा. शंभर टक्के नाही तर तीनशे टक्के देव. त्याच्यानंतर मंडळी हे बघा असे आंबे वडे होते आणि मी खालना बघी होते, कारण माझ्याकडे काय बाकी दुसरा काम नाही होता. मोबाईल फिरवणं आणि व्हिडिओ करणं एवढाच काम सध्या घेतलेला होता आणि त्यामुळे एकदम ओकेपणे करीत होते. तर अशा प्रकारे जून जून बघून आंबे काढूचे लागतात आणि ह्याच्यासाठी लय मेहनत हा, कारण दोनवले हात सोडून एका बारक्या फांदीवर रवाचा आणि तुमका आंबे काढूचे नाही त्या घळ्यातला वजा खाली द्यायचा. आंबे काढणे ही पण साधी गोष्ट नाही, हा सगळा तुमका दिसता, ह्याच्या मागे पण लय मेहनत लागता, लय कष्ट लागता आणि तेव्हा ह्या बारीक फळ मोठा होता आणि ता पण बारीक फळ मोठा होताना ते सगळ्या ऋतूंशी भिडाचा लागता आणि मॉब गोष्टींच्या सामोरे जावचा लागता. तेव्हा खंय असो तुमका रसाळ मधुर आणि गोड घमघमीत हापूस आंबो खावक मिळता. त्याच्यासाठी शेतकऱ्याच्या मेहनतीक तुम्ही पण रिस्पेक्ट द्यावा आणि चांगल्यापैकी त्याच्या उत्पन्नाक मालाक किंमत द्यावा, एवढाच माझा म्हणणं असा. मस्तपैकी एवढी साईज असा बघा आपल्याकडे आंब्याची आणि ह्या साईजशिवाय आपण खाली आंबे काढ लावत नाही. मस्तपैकी जून आंबे घेतला क्रेटात काढून आणि आता आपला पुढचा काम राहत त्या ह्यांका मस्तपैकी घराकडे गेल्यार एका रांगेत लावून बॉक्सात भरूचा आणि मुंबईत रवाना करूचा.
तर ह्याच्यानंतर मंडळी भाईन बघल्यान हे आंबे चार पाच आहेत ते जून आहेत की कोवळे आहेत. तर हे आंबे होते कोवळे आणि हे आंबे ना एकदम बारीक होते, त्यापासून यांचं निरीक्षण करतोय मी. तर ते आता बघा केवढे झालेले असत नी बघा किती लांबचे आंबे असे घरात घेऊचे लागतात आणि एक भीती पण असते की काढताना बाजूचा आंबो पडात, तर सगळी काळजी घेऊन आंबे काढूचे लागतात. खाताना गोड लागतात पण त्याची मेहनत एकदम रसाळ आणि कडू असा. तर हिंबार तर जाम लागा होता आणि आजच हिंबराक ताल इल्लो असा वैतागवाडी करूचो, तर डोक्याची शाप भाजी करून टाकल्याने हिंबरान. तरी पण कसो बसो एक क्रेट काढलो आणि अकडे तकडे मजा मस्ती केली आणि तुमका कॅमेरावर दाखवतोय तसं. तर ना तुमचो हाली म्हणजे हाली लय म्हणजे लय चांगलो माका इंस्टाग्राम का सपोर्ट येतात, तसोच सपोर्ट रवान ते तुमचो लास्ट तागत. इंस्टाक अजून फॉलो केलाच नसाल तर नक्की फॉलो करा, पियुष कदम नाव सर्च करा. आणि खर्चापुरती तेवढी शायनिंग मारले आणि परत होते तसे आंबे क्रेटात ठेवलंय. मस्तपैकी आंबे वडलाव आणि आता वेळ झाली ते आपल्या घराक जावची, कारण आपलो आता इल्लो क्रेट भरत. मस्तपैकी क्रेट भरलाव आणि घराकडे इलाव. घराकडे इलाव आणि हे सगळे आंबे बघा इतके आपल्या मोठे आंबे साईजचे काढले होते आणि एवढे आंबे आपल्या आजच्या दिवसात मिळाले होते. आता ह्याचे भरूचे असत पेटी, हेंका थोडक्यात डाग म्हणतात. त्याच्यानंतर घेतला होता त्यांका सगळ्यांका एकदम रांगेत लावून ते असे काय दिसावते एकदम कडक मस्तपैकी वाटवतात. आता पेटीये भरूचो काय व्हिडिओ माका करूक भेटलो नाही, पण तुमका वरच्यावर दाखवते. तर व्हिडिओ आवडलो तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. चला.